कोणाचं नाव घेतलं जाणार नाही. आता दुसरी सूचना आता आपण घेऊ, पण कुणाला बोलायचं तर आमचं पण येऊ द्या. हां, आणि या ठिकाणी या ठिकाणी एडवोकेट रमेश आढाव यांना विनंती करतो की त्यांनी शशिकला मल्हारी जावळे यांच्याविषयी आणि जावळे कुटुंबाविषयी श्रद्धांजली अर्पण करावी अशी त्यांना विनंती करतो. एडवोकेट रमेश आढाव. भास्कर खरात साहेब दोन शब्द बोलाल. गेले?
विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे उद्गाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री व चळवळीसाठी ज्या महापुरुषांनी महामातांनी आपले योगदान दिले आहे त्या सर्वांना त्रिवार अभिवादन. आज शशिकला मल्हारी जावळे यांच्या शोकसभेला जमलेले माझे जावळे आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार यांना सविनय जय हिंद. मावशी बरोबर जास्त आमचं बोलणं कधी झालं नाही. जागृत नगरला असताना नेहमी भेटी व्हायच्या, पण मध्यंतरी मावशी त्यांच्या भावाकडे गेल्या आणि मग भेटी भेटी कमी झाल्या. पण कालांतराने त्यांना आजाराने ग्रासलं आणि त्या दोन अडीच तीन वर्षापूर्वी परत आपल्या मुलाकडे सकिंदरकडे आल्या. तर ते त्यांची सेवा करण्यात सकिंदर आणि काका आणि सीमा यांनी थोडंही दिरंगाई आणि आळशीपणा दाखवला नाही. आईच्या ज्याप्रमाणे सेवा करायला पाहिजे पॅरालिसिस झालेला असताना त्या परिस्थितीत चौघांनी त्यांची पूर्ण काळजी शुश्रूषा केलेली आहे. त्यांचा ला नातू सुद्धा नेहमी सकिंदर सांगायचा की माझा मुलगा या आईची सेवा करतो, तर हे सर्व संस्कार मोठ्यांकडून लहानांकडे जातात. जसं आपण घरात वागतो तशी आपली मुलं वागतात. म्हणून घरात बौद्धमय वातावरण, धार्मिक वातावरण, धम्माचे धडे गाणे आपण ऐकायला पाहिजे. महिलांनी मुलांना मोबाईल न देता त्यांना पुस्तक घेऊन आपण स्वतःही बसलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. टी व्ही बाजूला ठेवून मुलांना धार्मिक विधी शिकवलं पाहिजे. तुम्हाला येत नसतील तरी मोबाईलवर लावा, मोबाईलवर सर्व अवेलेबल आहे. पण आम्ही म्हणतो मग आम्ही का आम्हाला गाथाच येत नाही तर गाथा कशा म्हणायच्या, पण मोबाईलवर सर्व अवेलेबल आहे. आणि या घरात बौद्ध धर्माचं वातावरण होतं आणि आहे सुद्धा. आणि त्यांच्या वागण्यातून हे लोक जे जमले ते त्याची पोळी पावती आहे. आणि आईची सेवा त्यांनी पुरेपूर केलेली आहे. आपण मेल्यानंतर म्हणतो हे आईला जे पितृपक्ष घालतात ते न करता त्यांनी जिवंतपणे आईची सेवा केलेली आहे आणि त्यांना ते पुण्यकर्म त्यांनी केलेले आहे, कुशल कर्म कमवलेले आहे. आणि शशिकला मावशी यांना शेवटची श्रद्धांजली विक्रोळी बार असोसिएशन आणि वंचित बहुजन आघाडी भांडूप तालुका उपाध्यक्ष या नात्याने त्यांना शेवटची श्रद्धांजली वाहतो आणि ते थांबतो. जय हिंद.